भक्ता बहु तोषवे शुभं भवतु शुभलग्न साव.
तर टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल, हा जो बहिणीचं लग्न लग्नाचा ब्लॉग आहे, तर सगळे पार्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा पहिला ब्लॉग आहे. तर देवकाचा कार्यक्रम होता आज घरी. तर देव कान देव आणायचे होते. तर देवांचा देवांना उजळायला सोनाराकडे देतात. तर मग त्या दिवशी उजळून देवाची छान असं म्हणजे देवाचं लग्न लावतात. तर देवकाचा कार्यक्रम होता. तर पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. आणि याच्यानंतर एक एक पार्ट तुमच्यासोबत शेअरच करणार लग्नाचे. तर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर मला आणि माझ्या मिस्टरांना म्हणजे देव आणायला लावले होते. देवाचा जो मानपान असतो तर तो मला दिलेला होता. म्हणजे माझ्या लग्नामध्ये माझ्या मोठ्या बहिणीने आणलेले होते आणि आता लहान्या बहिणीच्या लग्नामध्ये मा मी आणणार होते देव देव. तर मग असा हा कार्यक्रम असतो. बघा कसा असतो पूर्ण व्हिडिओ. हो, ज्या ताई नवीन असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. इंटरेस्टिंग ब्लॉग आहेत, तर कंटिन्यू करा. तर ही जी साडीवर दिसते, ब्लू साडीवर, तर ती नवरीबाई आहेत आमची. तर बघा आता ब्लॉग कंटिन्यू करते.
थांब एक मिनिट, इकडे बघ, इकडे बघ.
तर सोनाराकडे आलो की इथे लगेच देवांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि मग तिथे त्यांना दा ब्राह्मण म्हणजे जे सोनार असतात त्यांना दक्षिणा द्यायची असती, त्यांना शिदा द्यायचा असतो. तर आपल्या मर्जीनुसार द्यायचा असतो शिदा.
इथं झाकून नेतात की रेग्युलर नेतात?
तर देव जेव्हा घरी आणतो आपण तर त्यांना नाचवायचं असतं, तर त्यांना असं घेऊन नाचवतात.
पाणी या ना.
पाणी आणलं का ग? सर धर. हा चला.
चौरंगावर छूप ठेवा तुम्हाला दोघांना.
आता दोन मिनिटं स्टॉप.
बस तांब्या घ्यायचा, पळी फुलपत्र हळदी कुंकाचं घ्या.
सगळं आहे तिथेच आहे.
आता बसायला आसनं घ्या त्यांना.
हे बस करू दे ना.
स्मरेत पुंडरीकाक्षं सभायभ्यंतर शुचि सर्वं शुचि पुंडरीकाक्ष पुनातु स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्धातु. तुम्ही कपाळी हळदी कुंकू लावून घ्या. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परमं सुखम रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही. तुम्ही डाव्या हातातून उजव्या हातात तीन वेळेस पाणी प्यायचंय, चौथ्यांदा पाणी यायचं सोडून द्यायचंय.
कपडे त्यांना पाणी
आचम्य ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायण नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः.
हाय ताई.
भक्ता बहु तोषवे शुभं भवतु शुभलग्न सावधान कस्तुरे तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं
चमचम ताट घे वाजवायला नंतर. धरव.
तर घरामध्ये लग्न फिक्स झालं की असं देवांचा जो म्हणजे देव जेव्हा आपण सोनाराकडनं आणतो तेव्हा देवांचं लग्न लावतात आणि मग अशी छान अशी ही म्हणजे पद्धत
कंठे च मुक्तावली शूर्पके परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि शोभो
स्तवे वेदे पदक्रमोपनिषदे गायन्ति यं सामगा यस्यान्तं न विदुसुरासुरगणा देवाय
असते. तर बघा आता, तर ही माझी काकू आहे, तर मंगलाष्टक तिला म्हणजे आवडतं म्हणायला, तर मंगलाष्टक तीच म्हणत होती.
तस्मै नमः.
तस्मै नमः.
शुभं भवतु शुभलग्न सावधान इष्टदेवता सावधान इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्मरण चिंतन की जय.
शुभं भवतु शुभमंगल सावधान.
सावधान वराळी सावचित्त सावधान कपालेश्वर त्र्यंबकेश्वर सावचित्त सावधान ओम वाजंत्री सावचित्त सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि सुमुहूर्तमस्तु.
पंचाच्या ताट वाढले का देव नैवेद्य?
बाप्पा कर रे दादू, जे बाप्पा कर, जे बाप्पा कर, ए आता बाप्पा जे बाप्पा कर ना, खाली डोकं टेकव.
द्या इकडे. आता याच्यावर ताटाचा नैवेद्य दाखवायचा. हा, नैवेद्य दाखवा ताटाचा.
काढली का?
ओम पूजेला हे कुठं होतं फुलपात्र?
काय
हे फुलपात्र पूजेला द्यायचं ना मागाशी.
काय
ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. स्वामी ब्रह्माय नैवेद्यम निवेदयामी. दोन वेळेस ताटामध्ये पाणी सोडा. नैवेद्यांचे आचमन मी आरार्तिक्यम कुर्यात.
संपला संपला आता.
ते हे कुठे आपलं आरतीचं ताट कुठे?
काय
घ्या आरतीचं ताट घ्या. गणपतीची देवीची आपण आरती करू. हा, घंटी घ्या वाजवायला.
हे बाबू असं नाही करायचं.
सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी
आंब्याचा डगा आणा ना मग अशी ठेवला.
काय काय करतो बघ.
बरं ठीक आहे. आता एक काम करा, तो जो पाईप आहे ना
ऐक ना,
नको बाळा, तू ये इकडे.
त्याला गवताची पेंडी बांधून द्या. हा
काय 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 करायचं इकडे शूट कर.
हा ना,
ठीक आहे. फुलं तुम्ही खाली बसा दोघं जण.
दर फुलं घे, बस खाली.
त्यात आंब्याचा दगडा टाका त्या पाण्यामध्ये.
हा त्या
ते काय आंब्याचा दगडा तिकडे आहे ना, ते धर तिथे ठेव. विड्याची दोन पानं मांडा, बदाम सुपारी एक केळ. बरं का?
आणा पटकन ते.
हे बा मी काय सांगतो ऐका आता.
कोपऱ्यात सारखी
हा हा
तुम्ही आहे ना बरं का भाऊ, खाली जमिनीला हात लावा. मही देव हो पृथिवीं मां पिपितांनो मरेवभी. खाली गहू ठेवले त्या गव्हाला हात लावा. ओम ओखदया समवदंत सोमेन राज्ञा जसे ब्राह्मण राजन पारयामसी. नंतर त्या माठाला हात लावा. आज इग्रम कलशमय्याता विशंती पुनरुजासस्रं पयस्वती पुनरा विशदादोही. नंतर हे बा त्या माठामध्ये दोन चमचे पाणी टाका.
थांबा ना अजून दे.
तुम्ही विड्याचं पान ठेवलं का? विड्याचं पान बदाम हळकुंड ठेवा,
हा त्या दोन एकत्रच ठेवू ना पानं.
दोन एकत्र ठेवायचे.
हम्म.
ठेवले का?
हा
हा, त्याच्यावर बदाम ते हळकुंड ठेवलं का?
हा हा हळकुंड आणा ना हो.
नंतर एक केळ ठेवलं का? बदाम हळकुंड खारी. हा, तुम्ही त्यात पाणी टाकलं का हो
हा
हो, टाकलं टाक टाकलं.
माठामध्ये? आता एक हळदी कुंकात फुल उडवायचं, त्या माठात टाका.
हळकुंड आणा नाही.
त्वाम गंधर्वा कना स्वाम इंद्र स्वाम बृहस्पती त्वाम कदे सोमो राजा विद्वान एक्ष्पात मुचदा.
हळकुंड.
ताई तू बघता हळद वा पाण्यामध्ये. ओम जा ओखदी पूर्वाजातः ओम ब्राह्मणेन बभ्रूणा महकुं शतम धामानि सप्तचा.
पाण्यामध्ये कुठं याच्यात
ओम अश्वत्थ. नंतर त्या पानांना हात लावा. अश्वत्थ देवो गोवासीस केला पुरुखम्मा. ती थोडी याच्यात ती माती काढा कुंडीमधली, ती माती टाका त्या पाण्यामध्ये. शिवना पृथिवीनो भवान्निक्षरा निवेशन यच्छाना शर्म समृतः. त्या माठामध्ये एक सुपारी टाकायची, एक रुपयाचा कॉईन टाकायचा. ओम हिरण्यगर्भः समवर्तदाग्रे भूतस्य दाता पतिरेक.
ए
काकू
बर का इकडे या. एक सुपारी आणि एक रुपयाचा कॉईन द्या. एक सुपारी द्या, सुपारी द्या, सुपारी.
सुपारी
ती सुपारी पाण्यामध्ये टाका. हा. टाकली का? आता हे बा ते पिवळं वस्त्र जे आहे बरं का, ते एक माठाच्या गळ्याला बांधून द्या.
हम्म हम्म ये ना.
जीवा असं हा असं गोल त्या गळ्याला.
झूम कर, अशी करता येईल का?
ते आपरा असेल तर नंतर बांधा, आता मोठं करून घ्या ते.
येतोय पण हाय मोठं ए उठ रे, पप्पाला ते करायचंय, उठ.
उठ रे, बांधायचं त्याला
माठाचा जो गळा आहे ना असा तिथं बांधा ते. ओम जुवा सुवा परिवेत आघात सध्या सकवतो साध्या मनसा देवयंतः.
वरती.
आणि गवताची भेंडी कुठे बांधणार तुम्ही?
या इथं बांधून पाय पडा.
हा, नंतर गवताची भांडी एकत्र नंतर सगळं बांधून द्या. हा, मी सांगतो तुम्हाला. हा, बांधलं गळ्याला त्या माठाच्या.
हम्म झालं. हम्म.
हा, त्याच्यावर तो छोटा माठ आहे ना, पाणी भरून ठेवा. ओम पूर्णाद विपरापद सुपूर्णा पुनरापता वस्त्रेण विक्रीणा वाह इखमूर्जको शतक्रतो.
बघ इथे.
बस बस तेवढा ठेवून भरून ठेवा त्याच्यावर. त्याच्यावर थोड्या माठावर अक्षदा वाहा. ओम तत्वाजामी ब्रह्मणा वंदमान सदा जस्य यजमानो विर्भिः आहेडमानो वनि गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधुवार जैव मुरुणाय नमः.
नीट ठेवा ते. अक्षदा
प्रार्थना नमस्करोमि. चार वेळेस ताटामध्ये डिशमध्ये पाणी सोडा. पादयोपाद्यं समर्पयामि, हस्तेषु अर्घ्यं समर्पयामि, अर्घ्यान्ते आचमनीं च स्नानीयं समर्पयामि, पंचम शुद्धोदक स्नानं समर्पयामि. त्या तो माठ जो आहे बरं का, त्या माठाला आता इकडे बा, पूर्व कोणची आपली ही पूर्व आहे ना, तर तसं त्या माठाला खाली खालून वरती चारी
हम्म. हम्म.
गंध
दिशेला गंध लावायचं. पहिल्यांदा पूर्वेला लावा. पूर्वे ऋग्वेदान महाऋग्वेदम
वल्ला करून टाक.
बोट बोट बघा असं
पूजयामी.
वल्ला नाही तो माटी नाही.
बरोबर.
होय होईल.
माठ ओलाच आहे ना, मग लागला जाईल बरोबर.
आता नंतर खालून वरती, नंतर मोठा माठ, मोठा माठ हा.
ओला माठ
नंतर माझ्या बाजूला लावा, दक्षिणे यजुर यजुरम पूजयामी. नंतर पश्चिम बाजूला लावा, पश्चिमे सामवेदान महा सामवेदम पूजयामी. नंतर उत्तर बाजूला लावा, उत्तरे अथर्वेदान महा अथर्वेदम पूजयामी.
ये मांडीवर माझ्या माझ्या मांडीवर
उत्तर बाजूला लावा, उत्तरे अथर्वेदान महा अथर्वेदम पूजयामी.
दोन मिनिटं फक्त लावू दे, लावू दे ते बाप्पाचं असतं ते.
मध्ये अपामपती वरुणाय नमः चंदनम समर्पयामी.
लग्न छोटी मावशीचं म्हणूनच
कलशाच्या त्या गळ्याला गंध लावा. तुम्ही त्या कलशाला हळदी कुंकू हा सौभाग्य परिमल द्रव्यानि अर्पयामी. देही सौभाग्य रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही. दोन वेळेस ताटामध्ये पाणी सोडा. स्थापित धूपमाघ्रापयामी, स्थापित दीपम दर्शयामी. दोन वेळेस तामणामध्ये पाणी सोडून द्या ताटामध्ये.
त्याच्यात पाणी सोडा दोन वेळा ताटामध्ये
हा, स्थापित धूपमाघ्रापयामी, स्थापित दीपम दर्शयामी. जे आपण केळी ठेवली, फळ ठेवलं, त्याच्या भोवती पाणी फिरवा.
पाणी फिरवा.
आसायित लब्ध नैवेद्यम निवेदयामी. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः नैवेद्यम निवेदयामी. पाणी फिरवलं त्याच्या भोवती
एक फडकं द्या हात पुसायला त्यांना.
फडकं द्या हात पुसायला. तिकडचा रूम बेडरूम मध्ये कपडा पाहायचा हात पुसायला.
दोन वेळेस पाणी सोडून द्या. द्रव्यलाभ दक्षिणा समर्पयामी. ते ताट ओवाळा दिव्याचं, दिव्याचं ताट ओवाळा.
इथंच आहे ना.
धूपमाघ्राव दीपम दर्शयामी. असं लब्ध प्रार्थनापूर्वकम नमस्करोमी. बस. आता त्या कलशाची प्रार्थना करा. नमो नमस्ते स्फटिक प्रभाय सुश्वेताराय सुपास्ताय ईशासनाय जलाधिनाथाय नमो नमस्ते. पाशवान नमस्तुभ्यं पद्मिनी पुण्यावाचनं यावत् त्वावत्तम सन्निधो भव. बस. आता हे सगळ्या गोष्टी इथं काका सांगतील त्याप्रमाणे इथं बांधून द्या.
हा, ते बांधते.
त्याला आहे ना हळदी कुंकू व्हायचं, एक फूल व्हायचं, याच्यात आंब्याचा डगळा, नंतर तो नैवेद्य, नंतर तुमचे काय हे असतात ते, हा
हम्म. हम्म. हम्म.
नैवेद्य काय करायचं?
ते पण त्या
ते आहे ना ते.
काढून सांगितलं पाणी
हम्म. हळदी कुंकू आहे.
हा, मग आता पहिले काकांचं उद्या मग पाच सुवासिनी अण्णा अण्णा का काय म्हणायचं?
चालू बरं.
सर थोडेसे मागे मी येते बघ त्याच्यात.
हम्म.
नाही मागे सरकला मी येईल मी येईल पाहिजे.
ते दे टाकून ना बाजूला, ते दे ठेवून.
नंदू शेटकडे पूजा करतो. नंदू काळे हा त्यांच्याकडे
काढून घे ना वरचं, ते वरचं काढायचं.
हां
ते राहून दे ना, नाव घ्यायचं नाही का अजून?
आपले शिंपी सावंतच्या आत
ते बाजूला ठेव.
त्या नाझर्डी ब्रिज पासून मध्ये.
हा तिथं.
ते वरचं उसर त्याच्यात नाही टाकायचं.
काय म्हणतो बोला.
ठेवू का खाली? हा ठेव तिथं एक साईडला.
हम्म.
तुम्ही आहे ना इथे एक फुल वाहा आणि हळदी कुंकू. तिथं हळदी कुंकू वाहा, एक फुल वाहून घ्या. हा
फुल घेते फुल, हळदी कुंकू आहे.
काय व्हिडिओ काढते काकू, व्हिडिओ बंद होते. कशी मुद्दाम करते, मुद्दाम केली तिने.
काही
काय बघ इकडं.
किती वाजले रे?
चला यांना बोलवा आता, भाऊंना बोलवा. या इकडे तुम्ही याच्या भोवती तुळशीचं पान ठेवा, याच्या भोवती पाणी फिरवा.
विचारून घ्या मम्मीला.
याच्या भोवती नाभ्याचे पद्भ्यां तथा लोका अकल्पयन्ना नाथा नमस्करोमी. याच्यावर काहीतरी अकरा एकवीस रुपये दक्षिणा ठेवा काहीतरी.
अजून एक जणला पाठव, पाचच जण झाले, ए चार जण झाले, जागा नाही न्यायला. ते याची पूजा करणार.
तर हे जे ब्राह्मण होते ते पिंपळगावचे होते, प्रॉपर पिंपळगाव बसवंत.
त्यांना चादर घेऊन या चादर आणि त्याला ते बुलबुले ताटाने घेऊन पहिले याचं वस्त्र नका
तर आम्हीसुद्धा तिथलेच आहोत प्रॉपर. माझ्या मिस्टरांचं मा घर आहे तिथे, त्यामुळे ते ब्राह्मण ओळखतात वाटतं यांना.
लट्टे वगैरे कापून ते सगळे
तर तेच बोलणं इथे चालू होतं. तर ब्लॉग आता इथे.
हा काढ.
गिरनारला आहे, गिरनारला
सगळ्यांनी पडायचं,
हं?
आम्ही गिरनारला पण जातो पूजेला त्यांच्या.
सगळ्यांनी पडायचं.
नाही का?